कारण आपण ज्या संडासून हातामध्ये आपल्याला ते किटाणू आहेत, काही जीवाणू आहेत, विषाणू आहेत, ते आपल्या हाताला लागलेले असतात आणि जेवताना आपल्या ते पोटात जातात आणि आपल्याला पोटाचे आजार, मलेरिया यासारखे आजार होतात. आणि म्हणून आपण ती सावधगिरी बाळगण्यासाठी हात धुणे हा सर्वात मोठा उपाय आहे. आलं का लक्षात? कोरोना काळामध्ये आपण प्रत्येक वेळेला हात धुत होतो, हाताला सॅनिटायझर लावत होतो. त्या का कशासाठी लावत होतो? बरोबर, कोरोनाचा जो विषाणू आहे तो विषाणू आपल्या पोटात जाऊ नये आणि आपल्याला कोरोना आजार होऊ नये असं आपण सावधगिरी बाळगत होतो. तशीच सावधगिरी आपण आयुष्यभर बाळगली पाहिजे. तर हात कशा पद्धतीने धुतले पाहिजे त्याचं एक प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी घेणार आहोत. माझ्यासोबत तुम्ही सुद्धा रिपीट करायचं.
त्या आपण अंगी बांधल्या तर कोणालाही कुठलाही आजार होत नाही. कावीळ कोणाला कोणाला झालाय? कावीळ झालेला आहे का? किती मुलांना? वर हात करा, वर हात करा. कावीळ, कावीळचे लक्षणं काय आहे? डोळे पिवळे पडणे, हे बरोबर आहे का नाही? अजून जेवण कमी होणे, भूक न लागणे, बेंबी खाली दुखणे, हा प्रकार असतो, बरोबर आहे की? कावीळ झाला तर हा कावीळ कशाने होतो माहिती का? कावीळ हा आजार केवळ विष्ठेचं पाणी म्हणजे संडास असलेलं पाणी आपल्या पोटात गेलं की आपला कावीळ होतो. म्हणजे पाणी कुठून येतं? आपण स्वच्छता ठेवत नाही, स्वच्छतेच्या सवयी अंगी बांधवत नाही, त्यामुळे आपल्याला कावीळ होतो. हागवण लागते बघा, हागवण या पावसाळ्या दिवसामध्ये हागवण लागते. हे जे अशुद्ध पाणी आपल्या नाल्याचं पाणी आपल्या नळावाटे आपल्या घरात येतं, आपण त्याला उकळून घेत नाही, गरम करून पित नाही, त्याला झाकून ठेवत नाही, ओघराचा वापर करत नाही. पाणी घेताना कुठलाही ग्लास तिथं आपण बुडवतो किंवा तांब्या बुडवतो त्या ह्याच्यामध्ये, हे की नाही, टिपामध्ये म्हणा किंवा काय असेल त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्या हाताला लागलेले विषाणू त्याच्यात मिसळतात. आता सरांनी सांगितलं, तुम्हाला हसायला आलं की शौचाहून आल्यावर आपण हात धुतले पाहिजे. ते काय धुतले पाहिजे बघा, त्याला काय म्हणतात? ही शाई, बरोबर आहे की नाही? ही मी माझ्या हाताला जर लावली, ही हाताला लावली, तिला काय उमटलेलं आहे? उमटलेलं आहे की नाही? शिक्का उमटलेला आहे. आता हा किती दिवसात पुसणार आहे? आज पुसणारच नाही. मी किती जरी घसरलं बघा, मी आता करून दाखवतो.
आहे का राहिलेलं? मी आता पाण्यानं पण धुवून घेतो बरं का. राहिलं का बघा, दिसतंय तुम्हाला?
अजूनही आहेच ना.
मग शौचाचं सुद्धा असं ते, संडासचं सुद्धा असं ते. आपण संडासून आल्यानंतर हात जर धुतले नाही, जशी ही शाई हाताच्या त्या बारीक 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 रेषा असतात ना, तिथं चिकटून बसलेली, जर आपण हात धुतले नाही तर अशीच विष्ठा आपल्या हाताला, साध्या पाण्याने जर हात धुतले काही उपयोग नाही, तर ती विष्ठा आपल्या हाताला लटकलेलीच असते, बरोबर आहे की नाही? आणि ती आपल्या पोटात जाते आणि पोटात गेल्यानंतर आपल्याला कावीळ, हगवण आहे की नाही, यासारखे आजार होतात. आता या ठिकाणी मला सरांनी साबण दिली बघा, ती साबण जर मी लावली तर ती निघून जाईल, आहे की नाही? तर विष्ठेमध्ये एक चिकट असा जो हे असतो त्याच्यामुळे ती निघत नाही सहज असतं, हे पण निघून जाईल पण ती निघत नाही, इतकं घातक आहे. मग आपल्या पोटात जर संडास जात असेल तरी चांगली गोष्ट आहे का? त्याला जर आपला आजार होत असेल चांगली गोष्ट आहे का? नाही. तर पहिलं लक्षात ठेवायचं, आपण आपल्या घरी स्वच्छतागृहाचा वापर केला पाहिजे. कोणाकोणाच्या घरी स्वच्छतागृह आहे? स्वच्छतागृह म्हणजे संडास बांधलेला कोणाकोणाकडे? गावात बऱ्याच मुलांकडे, म्हणजे जवळजवळ 100% मुलांच्या घरी शौचालय आहे, पण त्याचा वापर झाला पाहिजे. उघड्यावर जाण्याचे अनेक दुष्परिणाम होतात आणि कावीळीचा जो विषाणू आहे हा लहान मुलाच्या विष्ठेमध्ये जास्त आढळतो. लहान मुलाच्या विष्ठेमध्ये, लहान मुलाला सुद्धा आपण जे बाहेर बसवतो ना संडासला, त्याला बसवू नये, त्याला सुद्धा हात खाली करा, त्याला सुद्धा शौचालयाचा वापर करता आला पाहिजे. आपले हात आपण स्वच्छ धुतले पाहिजे, त्याच्या स्टेप सर तुम्हाला दाखवणार आहे. शौचालयाचा वापर करा, हात स्वच्छ धुवा, सर्वत्र स्वच्छता ठेवा. आता स्वच्छता मॉनिटरचं चांगल्या प्रकारचं काम तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करताय, एक जनजागृतीसाठी ते चांगलं काम आहे. आपल्यामध्ये सुद्धा स्वच्छतेची जी बाब आहे ही रुजते, इतरांना सुद्धा ती पटते आणि स्वच्छतेची सवय आपल्याला लागायला सुरुवात होतात. एक चांगला उपक्रम आपण या ठिकाणी घेतोय. आता बागुल सर तुम्हाला प्रत्यक्ष या ठिकाणी प्रात्यक्षिक हात धुण्याचं प्रात्यक्षिक पुन्हा दाखवणार नाही, आता मागच्या वर्षी दाखवलं होतं, आता परत ते दाखवतील. सर्वांनी व्यवस्थित बघायचंय आणि त्याप्रमाणे जर आपण हात धुतले तर कुठले दूषित पाणी, दूषित हात आपल्या दूषित पदार्थ आपल्या पोटामध्ये जाणार नाही आणि कुठल्याही प्रकारच्या आजाराला आपण बळी पडणार नाही. तर बागुल सर या ठिकाणी प्रात्यक्षिक सादर करतील.
कशाने धुतले पाहिजे? राखेने किंवा साबणाने. आता हे पाणी दिसतंय तुम्हाला बघा, दिसतंय का थोडंफार?
कसं आहे पाणी, स्वच्छ आहे की नाही? आहे का? तर असं स्वच्छ पाणी आपण पितो, परंतु ज्यावेळेस आपल्या हाताची घाण धुतल्यानंतर ते पाणी कसं बनतं ते तुम्हाला दाखवतो. आलं लक्षात? आता हात कसे धुवायचे ते माझ्यासोबत तुम्ही सुद्धा प्रॅक्टिस करायची, रिपीट करायचं. आलं लक्षात? तुमच्या हातात साबण आहे असं लक्षात घ्यायचं. आधी काय करायचं? साबण घ्यायचा. काय घ्यायचा? साबण घ्यायचा. त्याच्यानंतर हात ओला करायचा आपला.
बघा, स्टेप बघा.
करा करा. साबण आणि हात, त्यांचं पण साबण आणि हात ओला करायचा. साबण चांगला त्या हातावर चोळायचा, भरपूर पेस्ट होऊ द्यायचा. भरपूर पेस्ट झाल्यानंतर साबण बाजूला ठेवला. ठेवला का? बघा, हात एकमेकावर घासा. बोटाच्या दोन्ही बोटांच्या मध्ये सुद्धा घाण असते, म्हणून दोन्ही बोट एकमेकांमध्ये घासा. त्यानंतर आपल्या नखांवर सुद्धा घाण असते, नख सुद्धा एकमेकांवर घासा. नखांमधली घाण सुद्धा आपल्या पोटात जाऊ शकते, म्हणून नख सुद्धा आपण नेहमी काढले पाहिजे आणि नखांमधली घाण काढली पाहिजे. हात धुताना नख स्वच्छ केले पाहिजे. त्याच्यानंतर तळ हातावर नख घासा, पूर्ण तळ हातावर, दुसऱ्या तळ हातावर नख घासा. त्याच्यानंतर प्रत्येक बोट व्यवस्थित धुवून घ्या, स्वच्छ चोळून घ्या प्रत्येक बोट. हात धुण्यासाठी थोडा वेळ लागतो, परंतु हे आपलं आयुष्य वाचवू शकतो एवढा हे महत्वाचे स्टेप्स आहेत. आपल्याला प्रत्येक आजारापासून दूर ठेवणारी ही क्रिया आहे. त्याच्यामुळे आपण जेवढे चांगल्या पद्धतीने हात घासणार तेवढे आपण रोगांपासून दूर राहू शकतो, रोग आपल्यापर्यंत येऊ शकत नाही. अशा प्रकारे जर आपण हात घासले तर अतिशय फायदा आपल्याला होणार आहे. पूर्ण हात, त्याच्यानंतर चारही बोट, पाचही बोट दुसऱ्या हाताने चोळून घ्या. आणि आता हा पूर्ण हात आपण साबणाने, साबण लागलेला आहे, हा हात आपण पाणी स्वच्छ धुवून घ्या.
करा, तुम्ही पण करा तशी ॲक्शन करा.
तुम्हाला व्हिडिओ करायला लावणार आहे असं बरं का, त्याच्यामुळे नीट पाहा सगळं.
बघा, आता हे पाणी आपण अतिशय स्वच्छ होतं, बरोबर? ते आपण पिऊ शकत होतो असं पाणी होतं, परंतु आता हात धुतल्यानंतर याच्यात एक पाणी निघालेलं आहे. हे पाणी पिऊ शकतो का आपण? मग जर आपण हे पाणी पिऊ शकत नाही तर हे का खराब झालं रे पाणी? हात धुतल्यामुळे काय झालं? हातातला मळ त्याच्यात गेला की नाही? हाताला लागलेली घाण त्याच्यात गेली नाही? मग हात न धुता ज्यावेळेस आपण जेवण करतो त्यावेळेस ती घाण कुठे जाणार असते? कुठे जाणार असते? पोटात. जर हे पाणी पिऊ शकत नाही तर हात न धुता जेवण करू शकतो का आपण? केलं पाहिजे का? हात न धुता जेवण केलं पाहिजे का? किंवा ही घाण नेहमी हातापासून दूर ठेवले पाहिजे, कारण आपण प्रत्येक काम हे हाताच्या माध्यमातून करत असतो. आपण नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे. अशा रीतीने आपण आज हा हात धुण्याचा जो प्रात्यक्षिक आहे ते सादर झालेला आहे. आणि सर्वांना माझी सूचना आहे की रोज प्रत्येक वेळेस स्वयंपाकाच्या आधी, जेवणाच्या आधी आणि शौचाच्या नंतर प्रत्येकाने काय करायचं? हात न चुकता धुवायचे आहेत. धन्यवाद.